तर आज आपण येथे आहोत कास रोडवर. पावसाळ्यात ही जागा अगदी मायावी बनते. मी असं का म्हणत आहे, तर चला घेऊया एक फेरफटका. घरात बसून बसून खूपच बोर झालं होतं, तर यांना म्हटलं की बाहेर फिरायला जाऊया. तर मग काय, लगेच बाईकवर बसलो आणि कास रोडवर निघालो. जाता जाता वातावरण एकदमच चेंज झालं आणि पावसाने हजेरी लावली. पाऊस खूपच जोराचा होता, म्हणून आम्ही मध्येच एका ठिकाणी थांबलो. पाऊस थोडा कमी झाल्यावर वातावरण एवढं भारी झालं की आम्ही तेथेच थांबून काही सीन कॅप्चर केली. हिरव्यागार पानावर पडणारे पावसाचे थेंब हे दृश्य अगदी डोळ्यांना सुखावणारे होते. पावसाळ्यात कास रोडवर चालायला मज्जाच येते. हवेत भरून राहिलेली सुगंध, झुळझुळ वाहणारी वाऱ्यांची लहर म्हणजे स्वर्गच. आणि पावसात भिजणे म्हणजे मस्तच. तुम्हालाही पाऊस आवडतो का? कमेंटमध्ये सांगा. असं हे पावसाळ्यातील कास रोडवर क्षणाक्षणात चेंज होणारा मायावी सौंदर्य. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून्ड.